बदलापूर घटनेप्रकरणी संघर्ष सेनेच्या वतीनं ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी महिलांनी मशाली हाती घेतल्या.
गेल्या अनेक महिन्यांपासून स्त्रियावरील आणि अल्पवयीन मुलींवर अत्याचाराचे आणि निर्घृण खुनाचे प्रकार दिवसेंदिवस वाढत चालले. त्यामुळे संघर्ष सेनेच्या वतीनं निवेदनाद्वारे मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि जिल्हाधिकारी यांनी तात्काळ या घटनांच्या बाबत गांभीर्यानं विचार करून स्त्रियांना भयमुक्त करावं यासाठी निवेदन देण्यात आलं होतं. यामध्ये कोलकाता आणि बदलापूर येथील बलात्कार करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा द्यावी, तसंच पीडित आणि त्यांच्या कुटुंबियांना संरक्षण द्यावं, महिलांसाठी संरक्षित बहीण यासाठी कृती प्रणाली आणि स्वसंरक्षणासाठी महिलांना शस्त्र परवाना मिळावा, शाळा परिसरात आणि शिक्षक स्टाफरूम तसंच मुख्याध्यापक यांच्या कार्यालयात CCTV कॅमेरे बसवावेत, रिक्षा आणि स्कूल बस यांच्यामध्ये क्षमतेपेक्षा जास्त वाहतूक करणाऱ्या विद्यार्थी वाहतुकीवर कारवाई करण्यात यावी असे मुद्दे नमूद करण्यात आले होते. दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर ठिय्या आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला होता. त्यानुसार ठिय्या आंदोलन करून सरकारचं लक्ष वेधण्यात आलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नराधमांना फाशीची शिक्षा
बलात्काराच्या शिक्षा
झालीच पाहिजे. पीडितांना पाहिजे. कोलकाता, बदलापूर, कोल्हापूरच्या मुलींना न्याय.
तसंच यावेळी आंदोलनात सहभागी झालेल्या माता भगिनींच्या हस्ते क्रांतीची मशाल पेटवून आंदोलनास सुरुवात करण्यात आली. संघटनेचे संस्थापक शेखर बंगाळे यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज संघर्ष सेनेच्या वतीनं आम्ही महिलांच्या हातामध्ये मशाल दिली. त्याचं कारण असं की जे काय बदलापूर असेल, कोल्हापूर असेल, त्याचबरोबर कोलकाता असेल, या ठिकाणी भर दिवसा आमच्या आया बहिणीची आबरू लुटली जाते. लहान 3-3.5 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून त्यांचा बलात्कार करून खून केला जातोय. अशा घटनांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आम्ही जे काही हिंदू कोड बिलासाठी ज्यांनी स्वतःच्या पदाचा राजीनामा दिला अशा परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आम्ही त्यांच्या हातात आज मशाल दिली आहे.
यावेळी माधुरी पारपल्लीवार, शशिकला कसपटे, माधुरी डहाळे, विद्या हक्के, जयश्री गवळी, सुप्रिया कापुरे, सुनीता दळवी, माधुरी पोद्दार, अलका ताटे, शोभा राऊत, सुचित्रा चव्हाण यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला यांची उपस्थिती होती.